स्वामी समर्थांच्या भक्ताला आलेला भावनिक अनुभव. एका छोट्या गावात गणेश नावाचा स्वामी समर्थांचा भक्त राहत होता. बालपणापासूनच त्याच्या घरात स्वामी समर्थांच्या अक्कलकोट स्वामींचा जय जयकार असा गजर घुमायचा. परंतु आयुष्यातील एक काळ असा आला की गणेशच्या संसारात अडचणींचे ढग जमले. नोकरी गेली, आई आजारी पडली, घरात ताणतणाव वाढला. प्रत्येक दिवस चिंता, अश्रू आणि निराशेत गेला. एका रात्री तो फार व्यथित होऊन स्वामींच्या फोटोसमोर बसला आणि म्हणाला, स्वामी, आता तुमच्याशिवाय कोणी नाही. जर खरंच तुम्ही आहात तर काहीतरी चिन्ह दाखवा. मी थकलोय. असं बोलून तो अश्रूंनी डोळे भरून झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर त्याला स्वामींच्या फोटोखाली एक छोटं कागदाचं पान दिसलं. त्यावर लिहिलं होतं, भिऊ नकोस, समर्थ आहे मागे. संकटे येतील पण तू तुटू नकोस. तो थकला, कारण असं कागदाचं पान त्याने कधी ठेवले नव्हतं. घरातील कुणालाच माहीत नव्हतं ते कुठून आलं. त्या क्षणी त्याच्या मनात खात्री निर्माण झाली, स्वामी माझ्यासोबत आहेत. त्या दिवसापासून गणेशने स्वामींचं नामस्मरण सुरू केलं. रोज सकाळी ओम श्री स्वामी समर्थ म्हणत ध्यानधारणा करू लागला. काही दिवसांनी अचानक त्याला जुन्या ओळखीच्या व्यक्तीकडून नोकरीचं पत्र आलं. काम सुरू झालं, आईची तब्येत सुधारली आणि घरात पुन्हा शांतता परतली. एक दिवस तो अक्कलकोटला गेला. समाधीसमोर बसून तो रडत होता. त्याने हात जोडून म्हणालं, स्वामी, माझं आयुष्य तुम्ही वाचवलंत. तुमचं नाम घेतल्यावर माझं सर्व दुःख वाहून गेलं. आज मला जाणवतं की देव कुठेतरी वर नाही, तो आपल्या अंतःकरणात आहे. त्या क्षणी समाधीसमोरून एक वृद्ध बाबा आले. त्यांनी त्याला प्रसाद दिला आणि म्हणाले, बाळा, स्वामी समर्थ कधीही आपल्या भक्तांना सोडत नाहीत. फक्त भक्ताने मनापासून हाक मारावी लागते. असं म्हणून ते बाबा हसले आणि गर्दीतून नाहीसे झाले. गणेशने मागे वळून पाहिलं, पण ते कुठेच दिसले नाहीत. त्याचं हृदय भरून आलं. त्याला खात्री पटली की स्वामी स्वतः त्याला प्रसाद देऊन गेले. आजही गणेश जेव्हा एखाद्या संकटात सापडतो, तेव्हा तो त्या कागदाकडे पाहतो, भिऊ नकोस, समर्थ आहे मागे. तो वाक्यच त्याचं जीवनमंत्र बनलं आहे. स्वामींच्या कृपेने त्याच्या आयुष्यात आनंद, समाधान आणि श्रद्धेचा प्रकाश आला. त्याला आता कधीच भीती वाटत नाही, कारण त्याला ठाऊक आहे, स्वामी समर्थ नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात, फक्त त्यांच्यावर अढळ श्रद्धा ठेवावी लागते. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.